मित्रांनो, ट्रेंडिंग मार्केटला ओळखणं कठीण होतंय आणि त्यामध्ये पोझिशन बनवून ती रॅली कॅप्चर करणं कठीण होतंय. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मी आपला कपिल आपल्या या Marathi Money दुनियेमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याच्या मागे एकच महत्त्वाचं रिझन होतं की ही एक रॅली आपण गुरुवारी पाहिलेली आहे आणि भरपूर असे प्रश्न विचारण्यात आलेले होते की इतकी मोठी रॅली तर आपल्याला तीन वाजेनंतर समजतंय की इतकी मोठी रॅली आपल्याला मिळाली, पण जेव्हा लाईव्ह मार्केट चालू असतं तर तुम्ही स्वतः ह्या गोष्टीची रिलेट करणार आहे की ही रॅली कॅप्चर करणं फार कठीण होऊन जातं, आपल्याला समजत नाही. Because इतकी मोठी रॅली आली, मग आपल्याला वाटतं अजून मार्केट किती वर जाणार आहे, नाही जाऊ शकत, इथून कुठून ना कुठून परत मार्केट खाली येईल. बरोबर आहे, लॉजिकल आहे. ही गोष्ट प्रॉपर प्रत्येकासोबत होतं, फक्त कोणी बोलतं कोणी नाही बोलत, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला कुठे ना कुठे आपण रिव्हर्सलचा विचार करत राहतो, मग त्यामध्ये एक तर ट्रॅप होतो, नाही तर नवीन बाईंग ट्रेड घ्यायची आपल्यामध्ये तिथे हिंमत राहत नाही, कारण आपल्याला नेहमी अशी भीती असते की कुठून ना कुठून मार्केट एक मोठं रिव्हर्सल करेल आणि एक रेड कॅन्डल बनेल आणि मार्केट खाली होऊन जाईल. बरोबर आहे, काहीच चुकीची भावना नाही मित्रांनो, ही सर्व ट्रेडरमध्ये येत असते, खास करून बिगनर किंवा मीडिएटर काही दिवस झालेले. ह्या गोष्टीला ॲज अ एक्सपिरियन्स तुम्ही काउंट करू शकतात. भरपूर गोष्टी यामध्ये इन्क्लुड असतात, न्यूज फॅक्टर असतं, कशामुळे रॅली येतं याचं परफेक्ट कधी तुम्हाला रिझन समजलं तर त्याला तुम्ही ॲनालाइज करू शकता. तर ह्या गोष्टी आहे, पण आपण आता या गोष्टींवरनं न जाता प्युअर प्राइस ॲक्शन, नो बकवास. ह्या व्हिडिओसाठी आपण न्यूज आणि इतर सेंटिमेंट बाहेर ठेवूयात, आपण फक्त प्राइस ॲक्शन आपल्याला सांगते का, कारण मी तुम्हाला बोललोय काही सेंटिमेंट येऊ द्या, कुठे दिसणार आहे आपल्याला, ह्या चार्टवरच दिसणार आहे, कुठे दुसरीकडे दिसणार नाही, प्राइसमध्ये दिसणार आहे. प्राइस खाली येते तर समजून घ्या काही ना काही निगेटिव्ह, प्राइस वर जाते तर काही ना काही बुलिश आहे, किंवा शॉर्ट कव्हरिंग होते, लॉंग अनवाइंडिंग होते, इथे कोणी ना कोणी ट्रॅप होते म्हणून आपल्याला रॅली पाहायला भेटते, अशी भरपूर कारणे. पण आपल्याला सांगणार कोण आहे मित्रांनो, ही प्राइस. तर मग ह्या प्राइसला आपण कशा प्रकारे ओळखू शकतो, चला तर मग समजून घेऊया. प्रस्तावना थोडी मोठी झाली, पण मग कन्सेप्ट समजायची असेल तर ते समजणं गरजेचं असतं मित्रांनो. आणि कसं आहे ना, जास्ती मोठा व्हिडिओ बनवला ना तर ॲक्च्युली भरपूर कमी जणांना त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो पूर्ण कन्सेप्ट समजण्यामध्ये, आणि काही जणांना फक्त एक फटाफट सांगा आम्ही पाहून घेऊ लगेच जाऊ, काही उपयोग होत नाही, जाता तिथे ट्रॅप होऊन जाता, अरे काही काम केलं नाही. त्यामुळे तुम्ही एखादा व्हिडिओ कधी स्पेसिफिक आपल्या चॅनलवरचा पाहता तर तो पूर्ण पाहत जा, कारण भरपूर गोष्टी व्हिडिओच्या एंडपर्यंत चालू असतात. तुम्ही नुसतं वरच्या वरती कन्सेप्ट समजून त्याप्रमाणे ट्रेड घ्यायला गेला तर ट्रॅप होण्याची शक्यता आहे. तर तुमच्याकडे निश्चित टाइम असेल तर पूर्ण द्या, अन्यथा नाही दिला तरी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, इथे प्रिव्हियस दिवसाला डाऊन ट्रेंड आलाय, बरोबर आहे, मार्केट खालच्या दिशेला आलं.
पण एंडिंगला कधी तुम्ही ही ग्रीन कॅन्डल डोजी सारखी पाहिली तर आपण कधी त्याचा टाइम पाहण्याचा प्रयत्न केला मित्रांनो, तर इथे आपल्याला दिसतोय नियर अबाउट दोन वाजून पंचावन्न मिनिटं, म्हणजे चौदा पंचावन्न आहे तर दोन पंचावन्नचा टाइम आहे. आणि तिथून हा एक स्पाईक आला आणि मार्केट आपण कधी क्लोजिंगच्या टायमाला पाहिलं की मार्केटने एक्झॅक्टली क्लोजिंग कुठे गेली होती साडेतीन वाजता, तर ही कॅन्डल आपल्याला दिसते जी की रेड आहे आणि ती कॅन्डल तुम्ही पाहू शकता, ही रेड कॅन्डल मित्रांनो मार्केट खालून आहे ना त्या टायमाला जवळपास चारशे ते पाचशे पॉईंट शेवटच्या वीस पंचवीस मिनिटात पळालं होतं. मग आता शेवटच्या पंधरा वीस मिनिटात मार्केट एवढं पळालं तर एक सिग्नल आपल्याला कुठे ना कुठे मिळतोय, काही ना काही अशी गोष्ट आहे त्याच्यामुळे मार्केट वर गेलंय. तुम्ही म्हणणार की नाही इथे मार्केट खाली होतं आलं होतं आणि मग ही शॉर्ट कव्हरिंग आली, ठीक आहे ना, शॉर्ट कव्हरिंग आली नो प्रॉब्लेम, पण मार्केट कोणत्या स्पीडमध्ये खाली आलं तेही पहा ना तुम्ही. पहिला फॉल एकदम मेजर झाला, त्यानंतर तर मार्केट एकदम स्लो आणि स्टडी खाली आलेलं होतं. मी तर ही गोष्ट लक्षात ठेवा, एकदम स्लो आणि स्टडी मार्केट खाली आलेलं होतं आणि त्या मानाने हा स्पाईक खूप मोठा आला. तर पहिला मला इथे सिग्नल मिळतोय की काही ना काही इथे बाईंग झालेली आहे, लोकांकडनं इथे पूर्ण ट्रॅप केलं, लोकांना खाली पुट साईडला एंटर केलं आणि तिकडनं परत मार्केट वरच्या साईडला खेचून घेतलं. मग इथे एक सिग्नल भेटतोय बाईंग झालेली आहे, पण ह्या बाईंगच्या सेंटिमेंटनेच मी दुसऱ्या दिवशी ट्रेड करणार आहे का? नाही. पण माझा प्रिव्हियस दिवसाचा एक कन्सेप्ट क्लिअर आहे की कुठे ना कुठे शेवटी जेव्हा ही मेजर बाईंग किंवा सेलिंग होते ना, तर तुम्ही लक्ष द्या की काही ना काही न्यूज आहे. याचे भरपूर उदाहरण आहे, तुम्ही मागे जाऊन चेक करा डाटा की शेवटच्या अर्ध्या तासात किंवा पाऊण तासामध्ये जेव्हाही काही अशी वन साइडेड मोमेंटम येते ना, तर तेव्हा काही ना काही न्यूजच्या बेसवरच असते, ती आपल्याला लेट समजते एवढी गोष्ट आहे. तर ती पहिले समजली. ही ग्रीन कॅन्डल आपल्याला इथे पहिली ओपन होताना दिसते मित्रांनो, बरोबर आहे. आणि तुम्ही Telegram ला आहे तर मी पहिले सांगितलं होतं की सत्तेचाळीस आठशेला ओपन झालेलं होतं मार्केट, अठ्ठेचाळीसचं पहिलं टार्गेट आणि अठ्ठेचाळीस नंतर अठ्ठेचाळीस दोनशे पन्नासचं सेकंड टार्गेट आहे. हे टार्गेट आपण ऑलरेडी नऊ वाजून चौदा मिनिटांने दिले होते. तुम्ही Telegram चॅनलची लिंक एक क्रॉस चेक करायसाठी तुम्ही जाऊ शकता, त्या तारखेचा सकाळचा तुम्ही वाचू शकता. तर वरती जात आहे. आता जेव्हाही पहिल्या कॅन्डलमध्ये ना मार्केट अठ्ठेचाळीस हजार जवळ पोहोचून गेलेलं होतं एकदम स्पीडली, तर ते आपलं पहिलं टार्गेट आपण कॅप्चर करू शकले नव्हते, कारण मार्केटने तिथे आपल्याला एंट्रीज दिली नाही. पण मार्केटने नंतर आपल्याला एंट्री दिली होती अठ्ठेचाळीस हजाराच्या आसपास टू फिफ्टीचा अडीचशे पॉईंटचं टार्गेटसाठी. पण जेव्हाही तुम्हाला अशी रॅली येते आणि तुम्हाला याच्यात बसायची हिंमत नाहीये किंवा तुम्हाला वाटतं की अरे मागचं सेंटिमेंट इथे पूर्णपणे निगेटिव्ह होतं आणि आज कसं काय बाईंग होते, मग कुठून ना कुठून हे ह्या स्वरूपाचं आपल्याला ट्रॅप करू शकता की वरतूनही मार्केट कुठूनही रिव्हर्सल होऊ शकतं आणि आपण ट्रॅप होऊ शकतो. मग त्याच्यासाठी तुमची एंट्री कशी हवी, एकदम इझी टेक्निक सांगतोय.
आणि एकदम लहान स्टॉपची टेक्निक सांगणार आहे. आता आपल्याला समजते की मार्केट वरच्या दिशेला जाते. आता मी म्हणेल मार्केट खाली यायला हवं तर मार्केट खाली येणार आहे का? नाही, माझ्या म्हणण्याने चालत नाही मार्केट. मार्केट माझ्या म्हणण्याने चालत नाही आणि मला प्रॉफिट करायचा आहे तर मला मार्केटच्या म्हणण्यानुसार चालायचं आहे. मार्केट मला सांगतंय की मला आज वर जायचं आहे तर ठीक आहे बुवा, जा तू, काही प्रॉब्लेम नाही, मी पण तुझ्या बरोबर येतो. पण मी कुठेही एंट्री करणार नाही, मी कुठेही रँडमली एंट्री करणार नाही, मी प्राइस ॲक्शननुसार एंट्री करेल. मग इथे आता आपली प्राइस ॲक्शन इन्व्हॉल्व होते मित्रांनो. ती कशी? तर जेव्हाही बुल रॅलीमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला ग्रीन कॅन्डल पाहिजे. प्रिव्हियस दिवसाला पण ग्रीन कॅन्डल बनली होती, एक रेड कॅन्डल बनली, बरोबर आहे. ही पहिली कॅन्डलच होती ती की ऑलमोस्ट दोनशे पॉईंटची कॅन्डल होती. त्यानंतर जी एक रेड कॅन्डल बनली, थोडं गर्दी होऊन जाते, थोडं क्लिअर केलं मी त्यासाठी, थोडंसं आपण याला मोठं करू की तुम्हाला दिसेल ते व्यवस्थित. ही जी रेड कॅन्डल आहे मित्रांनो इथे बनलेली, बरोबर आहे. रेड कॅन्डल तेव्हा स्ट्रॉंग बनते, म्हणजे बॉडी मोठी तिची, शॅडो कमी आणि बॉडी मोठी आहे. आता बॉडी काय असते तुम्हाला माहितीच असेल, नाही तर आपल्या चॅनलवर इन डिटेल व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करून घ्या. तर बॉडी मोठी ना, तर ही कॅन्डल एक आपल्याला अलर्ट कॅन्डल झाली. कशाला? सेलिंगला का? नाही, बाईंगला. कशी? तेव्हाही बाईंग ट्रेंडमध्ये आपल्याला समजलं इथे बाईंग हॅपनिंग आहे, बाईंग होते, मला एंट्री करायची लहान स्टॉप लॉसने, कारण मी मोठा स्टॉप लॉस लावला तर माझा स्टॉप लॉस कुठे जातोय, एक तर ह्या स्विंगला जातोय, नाही तर डे एंडला जातोय, तो हिट होऊन जाईल. आता आपल्याला दिसतं की तो हिट होत नाही, पण जेव्हा ही ट्रेड घेतो तर आपल्याला वाटतं तो हिट होऊन जाईल. तर जेव्हाही अशी रेड कॅन्डल बनते आणि तिला ग्रीन कॅन्डलने वरच्या साईडला ब्रेक केलं, जी ही डोजी कॅन्डल बनते, तर त्याच रेड कॅन्डलच्या इथे आपल्याला स्टॉप लॉस लावायचा आहे. साधन सिंपल, एकदम लहान स्टॉप लॉस झाला, एकदमच लहान स्टॉप लॉस आहे. मला सांगा, हा स्टॉप लॉस हिट झाला तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? आपण कधी त्याला मार्क करून घेण्याचा प्रयत्न केला की ही कॅन्डलला आपली इथे एंट्री होते आणि आपला हा स्टॉप लॉस आपण त्या शॅडोला ठेवू रेड कॅन्डलच्या. तुम्ही आता पॉईंट पहा, सत्तेचाळीस हजार नऊशे बावन्न ते अठ्ठेचाळीस एकवीसला आपली एंट्री झालेली आहे आणि बावन्न म्हणजे नियर अबाउट आपण रफली पंच्याहत्तर पॉईंट काउंट करू. पंच्याहत्तर पॉईंटचा इथे स्पॉटमध्ये स्टॉप लॉस आहे. मग ऑप्शनमध्ये तुम्ही ॲट the money म्हणजे अठ्ठेचाळीस हजारचाही ऑप्शन घेतलं तर तो नियर अबाउट निम्मा होऊन जाईल मित्रांनो. तेवढा स्टॉप लॉस आपण देऊ शकतोय का? म्हणजे नियर अबाउट किती होतोय तो, एक चाळीस एक पॉईंटचा, म्हणजे चाळीस पण जास्त सांगितलं सदोतीस पस्तीस सदोतीसच्या समथिंग आपला तो स्टॉप लॉस इथे होतोय. तर बँक निफ्टीमध्ये पस्तीस पॉईंटचा स्टॉप लॉस एका लॉटला काही विशेष आहे का? नाही, तेवढा तर आपण घेऊ शकतो. आणि स्टॉप लॉस तर आपल्याला ठेवावा लागेल, विदाऊट स्टॉप लॉस आपण ट्रेड करायचा नाही. तर माझा स्टॉप लॉस इथे मित्रांनो, बरोबर आहे. माझा ट्रेड ॲक्टिवेट झाला आहे आणि मी ही रॅली एन्जॉय करू शकतो. टार्गेट आपल्या लेवलही दिलेले असतात किंवा तुम्ही प्रिव्हियस रेंजनुसारही इथे टार्गेट काढू शकतात मित्रांनो. हा हा आहे पहिला टार्गेट, दुसरं टार्गेट, तिसरं टार्गेट, तर हेही काढू शकते. तिच्यात आपण जाणार नाही आता.
तर तुम्ही रिस्क टू रिवॉर्डनुसार सुद्धा टार्गेट इथे काढू शकता की इथे माझे जवळपास पस्तीस पॉईंटचा स्टॉप लॉस आहे, तर पहिले मी सत्तर पॉईंट कॅप्चर करेल आणि नंतर त्या सत्तर पॉईंटमध्ये मी पस्तीस पस्तीस पॉईंट ॲड करत जाईल आणि तसे मी स्टॉप लॉस ट्रेल करत जाईल. या प्रकारे तुम्ही रॅली कॅप्चर करू शकता. पण आता अजून सेकंड, माझी इथे काही एंट्री झालीच नाही, ही पण रॅली मिस झाली, मला भरोसाच नाही आहे. मला वाटतं अठ्ठेचाळीस हजारावरनं पण खाली येऊ शकतो, कारण राऊंड नंबर आहे, तिथूनही मार्केट खाली येऊ शकतो. काही प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. परत एक रेड कॅन्डल भेटली, एकदम बॉडी मोठी आहे तिची, शॅडो फार कमी आहे, मी तिला मार्क करून घेणार आहे. जसंही तिचा हाय ब्रेक होतो ह्या कॅन्डलना पुढच्या, माझा इथे स्टॉप लॉस येईल परत लहान आणि माझी एंट्री इथे ह्या कॅन्डलच्या इथे येऊन जाणार आहे. आता मला सांगा काही प्रॉब्लेम आहे परत? स्टॉप लॉस माझा लहान आहे, इथे ही कॅन्डल आली एक्झॅक्टली त्या आपल्या एंट्रीच्या लेवलला चेक केलं, पण स्टॉप लॉसला चेक केलं का परत वरच्या साईडला गेले आणि परत तुम्ही इथे एक रॅली एन्जॉय करू शकता. सिमिलर आहे मित्रांनो, तुम्हाला मी किती एक्झाम्पल देऊ शकतो. इथे तुम्हाला पाहायला मिळतंय, इथे तुम्हाला पाहायला मिळतंय, इथे तुम्हाला पाहायला मिळतंय, भरपूर ठिकाणी. आता मी इन डिटेल याच्यात जात नाही. अजून एक कॅन्डल बनते तर मला समजलं, पण दोन तीन कॅन्डल बनल्या तर आम्ही काय करू? मग आम्ही याला पुलबॅक समजायचं, म्हणजे प्राइस वर गेली पुलबॅक घेऊन परत वर जाते का आम्ही याला डाऊनमध्ये येणार समजायचं. तर याच्यासाठी पण एक टेक्निक आहे. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, तर जेव्हाही रेड कॅन्डल बनते, मी काय सांगितलं, तिचा हाय ब्रेक व्हायचा, बेसिक आहे. हाय ब्रेक होतोय का नाही, पुढची रेड कॅन्डल बनते, हाय ब्रेक होतोय का नाही, पुढची रेड कॅन्डल बनते, हाय ब्रेक झाला का नाही. ज्या रेड कॅन्डलचा हाय ब्रेक केला इथे या ग्रीन कॅन्डलने माझा इथे स्टॉप लॉस लागतो, माझी एंट्री इथे होते. सिमिलर इथे रेड कॅन्डल बनली, इथे रेड कॅन्डल बनली, इथे माझा स्टॉप लॉस आहे, ह्या रेड कॅन्डलचा इथे हाय ब्रेक झाला, मी इथे एंट्री करेल, मी इथून प्रॉफिट बढिया घेतला. एंडिंगला तुम्ही कधी इथे पाहिलं तर इथे रेड कॅन्डल बनली आहे स्ट्रॉंग, इथे स्ट्रॉंग रेड कॅन्डल बनली आहे, मी इथे मार्क केलं, हिचा हाय ब्रेक झाला, मी इथे ट्रेड केला, तुमचा स्टॉप लॉसच हिट झाला नाही. या प्रकारे आपल्याला ट्रेंडिंग मार्केट समजणार आहे. जोवर तुमचा कधी लहान स्टॉप लॉस पण हिट होत नाही ना, तुम्ही समजून घ्यायचं आजचं मार्केट ट्रेंडिंग आहे. ठीक आहे मित्रांनो, की तुम्ही इथे एंट्री केली नाही, चला तुम्ही इथे एंट्री केली नाही, तुम्ही इथे एंट्री केली नाही, तुम्ही इथे एंट्री केली, पण मार्केट वर जातंय का नाही जातंय, मग हे ट्रेंडिंग मार्केट आहे का, हे कसं काय समजणार आहे मला? इझी आहे. जी कन्सेप्ट आहे ना, मी एंट्री नाही केली पण मी इथे लॉजिक तेच लावणार आहे. इथे माझा स्टॉप लॉस हिट झाला नाही, इथे माझा झाला नाही, इथे माझा झाला नाही, मग हा कोणताही स्टॉप लॉस हिट करत नाहीये. मार्केट वरच्या दिशेला जात आहे, मग मला समजते की ते एक बाईंग हॅपनिंग होते, इथे बायर डॉमिनेट करताय आणि प्रत्येक लेवलला बाईंग होते. तर मला पुढे स्ट्रॅटर्जी भेटल्यानंतर मी एंटर करणार आहे, समजलं? कारण मला इथून कन्फर्मेशन भेटलं, मी इथे ट्रेड केला आणि इथे केला आणि इथे केला नाही, पण माझी स्ट्रॅटर्जी इथे लावली ॲज अ प्राईज ॲक्शन आणि मला समजते की माझा स्टॉप लॉस तर कुठेच हिट झाला नाही आहे. अरे मग तर हे तर बाईंग मार्केट आहे आणि मी इथे कुठेही एंट्री करू शकतो. म्हणजे मी ट्रेंडिंग मार्केटला पण ओळखलं कोणत्याच्या स्ट्रॅटर्जीनुसार. म्हणून मग मी वरती पण कधी एंट्री घेतली तरी तिथूनही मला तीनशे चारशे पॉईंट कॅप्चर करता आले. हे गेले तर गेले, पण हे वरचे तर पॉईंट मला कॅप्चर करता आले का? Because me strategy use केली. मी या ठिकाणी एंट्री केली नाही, मी इथे कुठेतरी एंट्री केली, मी इथे कुठेतरी एंट्री केली, कारण माझी जी स्ट्रॅटर्जी तिने माझा कुठेही स्टॉप लॉस हिट झाला नाही. ही कन्सेप्ट किती युनिक आहे, किती इझिली आपण ट्रेंड आयडेंटिफाय केलं. एक लहान कन्सेप्ट नाही, ह्या कन्सेप्ट सहजासहजी कोणी सांगत नाही मित्रांनो. पण ही कन्सेप्ट यूज करताना अजून एक गोष्टीला लक्षात ठेवायचं आहे. मी ज्याप्रमाणे स्टार्टिंगलाही बोललो होतो, व्हिडिओ पूर्ण पाहण्याचे फायदे काय असतात ते तुम्हाला समजतील. की या ठिकाणी ही कॅन्डल दिसते तुम्हाला डोजी सारखी रेड कॅन्डल, हिचा हाय ब्रेक झाल्यावर मी ट्रेड करणार नाही. ह्या डोजी कॅन्डल दिसत आहे रेड, आपण आता अप ट्रेंडमध्ये पाहतो म्हणून आपण रेड डोजीला कन्सिडर करतो. हिचा हाय ब्रेक झाल्यावर मी ट्रेड करणार नाही आणि तिचा हाय ब्रेक सिमिलर ग्रीन डोजीने बनवला असेल तर अशा काहीशा ग्रीन डोजीने ब्रेक केला असेल तरीही मी यामध्ये एंटर करणार नाही. I am not interested. मला बॉडीवाली कॅन्डल हवी. कशी? ही इथे दिसते बॉडीवाली, ही इथे दिसते, ही इथे दिसते, ही इथे दिसते, ही इथे बॉडीवाली रेड कॅन्डल हवी आहे की तिचा हायब्रेक झाल्यावर मी एंटर करणार आहे. का? जसं की एखाद्या फाईटमध्ये मित्रांनो एक काडी पैलवान आहे आणि एक बिल्डर आहे, कोण जिंकणार आहे? ऑब्विसली बिल्डर जिंकणार आहे, कारण त्याच्याकडे ती स्ट्रेंथ आहे, त्याच्याकडे ती शक्ती आहे. तर त्यामुळे आपल्याला प्राईजमधली शक्ती ओळखायची आहे. तर आपण इथे प्राईजमधली शक्ती कसं काय ओळखणार आहे? जिची बॉडी मोठी आहे तिची. संपलं, सिम्पल लॉजिक आहे. त्यामुळे कोणत्याही डोजी कॅन्डल बनले तिचा हायब्रेक झाला मी इथे एंट्री करणार नाही या स्ट्रॅटर्जीनुसार. कारण स्ट्रॅटर्जी बनवतोय त्यामागे काही नियम लावले असतील तर ते का लावले? कारण ते चेक झालेले. का फेल होते स्ट्रॅटर्जी, का फेल होताना त्याचा फेलियर कमी करण्यासाठी हे नियम ॲड केलेले राहतात. पण तुम्ही कधी ते नियमच फॉलो करणार नाही आणि तुम्ही म्हणणार ना तर अरे स्ट्रॅटर्जी काम करत नाही, तर असं चालणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्ही याला मागे जाऊन चेक करायला हवं. तुम्हाला कधी ही कन्सेप्ट इन डिटेल कधी समजून घ्यायची इच्छा असेल, कारण व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा होऊन गेलेला आहे, त्यासाठी मित्रांनो तर कमेंट करायची. पण ह्या टायमाला कमेंट कोणती करायची आहे आपल्याला? Hashtag Marathi money. Hashtag Marathi money जितक्या कमेंट येतील तेव्हा आपण याचा पुढचा भाग बनवू आणि अजून या स्ट्रॅटर्जीला एक्सप्लोअर करू, म्हणजे अजून याच्या डीपमध्ये जाऊ मित्रांनो. आणि लाईक शेअर तर तुम्हाला करायचंच आहे. आणि अशाच प्रकारचं unique concept, pure price action, no बकवास, नो इंडिकेटर, काहीच नाही, काहीच नाही. मला प्राईज ॲक्शन, कारण प्राईज ॲक्शन प्राण आहे मित्रांनो, आत्मा आहे. आत्म्याला कधी तुम्ही समजून घेतलं तर बस, बाकीच्या तर गोष्टी ॲडिशनल आहे. मेन काय आपल्यासाठी आत्मा आहे. तर हे लक्षात ठेवायचं, चार्टचा आत्मा प्राईज ॲक्शन आहे आणि आपल्याला प्राईज ॲक्शनच शिकायची. तिच्यात महारत झाली ना, बाकी तुम्हाला कसलीच गरज नाही आहे. तर मग अशाच नॉलेजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे मित्रांनो. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.